सांगलीमध्ये अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ, बेकरी चालक युवक मुख्य सूत्रधार, मुलीची गळफास घेऊन आत्महत्या. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Sangli जिल्ह्यातील करगणी, तालुका आटपाडी येथील अल्पवयीन मुलीने सोमवारी सकाळी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. या प्रकरणाला आता वेगळे वळण लागले असून आत्महत्या केलेल्या अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ केल्याची तक्रार मुलीच्या वडिलांनी दिली आहे. या प्रकरणी 4 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी राजू विठ्ठल गेंड व रामदास गायकवाड यांना अटक करण्यात आली आहे. अन्य दोघे जण फरार आहेत. याबाबत पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सदर मुलगी इयत्ता 10वी मध्ये शिकत होती. सोमवार 7 जुलै रोजी सकाळी 6:30च्या पूर्वी करगणी, तालुका आटपाडी येथील राहत्या घरात रस्सीच्या सहाय्याने लोखंडी अँगलला गळफास घेऊन तिने आत्महत्या केली. दरम्यान मुलीने रविवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घरी जेवत असताना गावातील राजू गेंड, रामदास गायकवाड, रोहित खरात व बनपुरी येथील अनिल काळे हे शाळेला जात असताना नेहमी त्रास देतात व त्यांनी माझा लैंगिक छळ केलाय, त्याचे व्हिडिओ तयार केले आहेत. याबाबत आपल्या वडिलांना सांगितले. आपण सकाळी पोलिसात तक्रार करू असे तिच्या वडिलांनी सांगितले व घरातील सगळे झोपी गेले. परंतु या मुलीने सकाळी गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलीला मानसिक व शारीरिक त्रास देऊन तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत राजू गेंड, रामदास गायकवाड, रोहित खरात सर्व राहणार करगणी व अनिल नाना काळे राहणार बनपुरी यांनी मुलीचा लैंगिक छळ करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. या घटनेत बेकरी चालक असणाऱ्या राजू गेंड या युवक मुख्य सूत्रधार असून बेकरीच्या आतून त्याने अनेक मुली व महिलांचे लैंगिक शोषण केल्याच्या चर्चा आहेत. बेकरीच्या आत असणारी एक खोली व बेकरी शेजारी असणाऱ्या बँकेच्या वरच्या मजल्यावर एक खोली येथून याचे रॅकेट सुरू होते. करगणी बस स्थानक हे याच बेकरीच्या समोर असून येथे अनेक महिला शाळकरी मुली थांबलेल्या असतात. समोरच बेकरी असल्याने ST बसची वाट पाहत असताना मिळालेल्या 10-15 मिनिटाच्या अवधीमध्ये बेकरीतून काही साहित्य खरेदी करण्याच्या निमित्ताने गेलेल्या मुली महिला यांच्यासोबत ओळखीचे रूपांतर प्रेमात करून त्यांना आपल्या बाहुपाशात ओढण्याचे काम हे नराधम करत होते. दरम्यान आरोपीच्या मोबाईलमध्ये अनेक महिला व मुलींच्या सोबत केलेल्या अत्याचाराचे व्हिडिओ मिळाले असून यामध्ये अनेक महिला व मुलींना बळजबरी केल्याचे निष्पन्न झाले. दरम्यान करगणीतील बेकरी चालक व त्याचे मित्र यांनी अल्पवयीन मुलीला फूस लावून तिचे व्हिडिओ चित्रीकरण करत तिचे लैंगिक शोषण करून तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याबद्दल मंगळवारी संपूर्ण करगणी गावामध्ये सर्व दुकाने व व्यवहार बंद करून निषेध व्यक्त करण्यात आला.
बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. याबाबत मंगळवारी दिवसभर करगणी गावातील ग्रामस्थांनी आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या मांडला होता. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.